श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामीसमर्थ महाराज. मित्रांनो, घरात निगेटिव्हिटी असण्याचे मुख्य लक्षणे. घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस, थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखे, गळून गेल्यासारखे वाटते. मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीवन संपावे असे वाटते. घरात सतत तोटे आणि नुकसान होते. कोणत्याच कामात यश मिळत नाही. घरातील साहित्य सतत तुटत फुटत, TV, fridge, washing machine, mixer, electronic साधने वारंवार खराब होतात. घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. हे आजारपण औषध उपचार घेऊन सुद्धा लवकर बरे होत नाहीत. विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. काम शेवटच्या टप्प्यात अटकते किंवा होता होता राहून जाते. एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून जाते. सतत वाईट स्वप्न पडणे. घरात कोणीतरी असल्याचा भास होणे. आता आपण यावर बघू उपाय. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडे मीठ टाकून फरशी पुसा. खडे मीठ म्हणजे मोठे मीठ. गुरुवारी हा उपाय करू नये. निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असल्यास व्यक्तीला लहान मोहरी, मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मिठाने नजर उतरावे. या तिन्ही वस्तू आपल्या घरात एकत्रित घेऊन 3 वेळा उतराव्या. किचनमध्ये लाल कपड्यात 1.25 किलो मीठ बांधून ठेवा. ही मिठाची फुरसुंडी बाहेर व्यक्तीला दिसणार नाही अशी ठेवा. प्रत्येक महिन्याला जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा. जुने मीठ वाहत्या पाण्यात तलावमध्ये टाकून ह्या प्लॉटमध्ये राहणाऱ्यांनी हे मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करावे. दर सायंकाळी अंगणातील तुळशी जवळचा तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावावा.
घरात हनुमान चालीसा ऐका. अमावस्या पौर्णिमेला सांजवेळी दोन्ही बाजूनी दिवे प्रज्वलित करा.